मंडळी, पुण्याच्या राजकीय क्षेत्रातून एक धक्कादायक माहिती समोर आली. मनसेचे फायर ब्रँड नेते अशी ओळख असलेल्या वसंत मोरेंनी मनसेच्या प्राथमिक सदस्य आणि इतर सर्व पदांचा राजीनामा देऊन मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी माहिती दिली. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी मनसेला रामराम ठोकल्यानं पुण्यातील मनसेची ताकद कमजोर झाली असून राज ठाकरेंना हा मोठा धक्का असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. vasant more हे पक्षातील काही वरिष्ठांवर नाराज होते आणि सातत्यानं ते त्यांच्या मनातली खदखद बोलूनही दाखवत होते. आज सकाळीच त्यांनी सोशल मीडियावर एका मर्यादेच्या बाहेर त्रास सहन केल्यानंतर माणूस खूप शांत होतो, त्यानंतर ना कोणाकडे तक्रार करतो ना कोणाकडून अपेक्षा ठेवतो, अशा आशयाची पोस्ट केली होती. त्यानंतर काही तासातच त्यांनी मनसेचा राजीनामा दिलाय. दरम्यान याआधीही vasant more यांनी पुणे की पसंत मोरे वसंत, कुणासाठी कितीही करा वेळ आली की लोक फणा काढतातच, पण मी बी पक्का गारुडी आहे, योग्य वेळी सगळी गाणी वाजवणार, अशा आशयाचे स्टेटस ठेवून नाराजी व्यक्त केली होती. पण मग मोरेंनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं? आता मनसेतून बाहेर पडल्यानंतर vasant more यांच्या पुढे पर्याय नेमके काय आहेत? आगामी काळात लोकसभेच्या दृष्टीनं ते कोणते निर्णय घेऊ शकतात, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार वसंत मोरेंनी पत्र लिहून मनसेला जय महाराष्ट्र केलाय. त्या पत्रात नेमकं लिहिलंय काय तर ऐका. प्रति माननीय श्री राजसाहेब ठाकरे, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. विषय माझा पक्षाच्या प्राथमिक सदस्य आणि सर्व पदांचा राजीनामा स्वीकारणे संदर्भात. आपणास सप्रेम जय महाराष्ट्र. पक्षाच्या स्थापनेपासून किंबहुना त्याही आधीपासून पक्षाचा सदस्य आणि इतर पदावर काम करत असताना आपण दिलेल्या जबाबदाऱ्या आणि आदेश यांचे पालन करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करत आलोय. पक्ष संघटना वाढीसाठी गेली अठरा वर्ष सातत्याने काम करत असताना पुणे शहरात आणि सरचिटणीस म्हणून महाराष्ट्रात कार्यरत राहिलो. परंतु अलीकडच्या काळात पुणे शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून माझ्या विरोधात होत असलेले पक्षांतर्गत गलिच्छ राजकारण व पक्षाप्रती असलेल्या माझ्या निष्ठेवर उपस्थित होत असलेले प्रश्नचिन्ह माझ्यासाठी अत्यंत वेदनादायी. भविष्यात पक्षाचे लोकप्रतिनिधी निवडून यावेत यासाठी मी स्थानिक पदाधिकाऱ्यांना सामावून घेऊन मदत व उपक्रम देतो, त्यांना ताकद देतो. त्या सहकाऱ्यांची शहरातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांकडून कोंडी करण्याचे तंत्र अवलंबले जात आहे. म्हणून मी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्राथमिक सदस्यत्वासह सर्व पदांचा राजीनामा देते. कृपया आपण तो स्वीकारावा ही नम्र विनंती. धन्यवाद. आपला विश्वासू vasant more. तर बघा, पक्षांतर्गत गटबाजी, सतत साईडलाईन करणं आणि त्यातून ओढावलेली नाराजी या फॅक्टरमुळे वसंत मोरेंनी आज वेगळी वाट चोखळली. मनसेतून बाहेर पडल्यानंतर नुकतंच वसंत मोरेंनी माध्यमांना अशी प्रतिक्रिया दिली की पुण्यातून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होतो, पण माझ्याबद्दलच्या नकारात्मक गोष्टी राज ठाकरेंपर्यंत पोहोचवल्या गेल्या. वारंवार माझ्यावर काहींनी आरोप केले, vasant more नाराज आहे, vasant more स्वकेंद्रित राजकारण करतो असं माझ्याबद्दल बोललं गेलं. एवढी वर्ष मनसेत कधी स्वकेंद्रित राजकारण केलं नाही, तिथे राहून उगाच माझ्या चारित्र्यावर आरोप होत असतील तर अशा ठिकाणी न राहिलेलं बरं, असं vasant more म्हणाले.
हे सगळं बोलताना ते भावनाविवश झाल्याचं आज पाहण्यात आलं. पुढे त्यांच्या भूमिकेबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं की माझी आता कुठलीही भूमिका नाही, मी सर्व पदाचे राजीनामे दिले आहेत, पक्ष सदस्यत्व सोडले, मी संघटनेतही नाही, माझी पुढची भूमिका आता पुणेकर ठरवतील, पुढच्या दोन तीन दिवसात भूमिका जाहीर करेन. आता वसंत मोरे यांच्या कार्याचा आवाका काय आहे हे तुम्हाला नव्यानं सांगायला नको. कात्रज भागात वसंत मोरे हे नाव लोकांना घराघरात माहिती झाले. आदर्श नगरसेवक, उत्तम संघटक, कार्यक्षम नेता यासोबतच कुणाची कसलीही तक्रार किंवा समस्या असो, खटक्या बोट जाग्यावर पलटी याप्रमाणे जिथल्या तिथं प्रकरणाचा निकाल लावायचा अशी वसंत मोरेंची हातोडा स्टाईल पुणे भागात फेमस आहे. त्याशिवाय फायनान्स कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध जाब विचारणे, कष्टकरी गरिबांचे पैसे बुडवणाऱ्या ठेकेदार किंवा व्यावसायिकाला झापणे, दवाखान्यातील बिलात अफरातफरी करणाऱ्या हॉस्पिटल प्रशासनाला धारेवर धरणे, शासकीय योजनांचा फायदा मतदारसंघातील लोकांना मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणे, अडल्या नडल्या प्रत्येक माणसाला त्याची जात, धर्म, राज्य न बघता मदत करणे या आणि अशा बऱ्याच कामात वसंत मोरे मागील पंधरा वर्षापासून सक्रिय आहेत. त्यामुळे वसंत मोरे यांची लोकप्रियता मोठी आणि म्हणूनच सर्व पक्षीय नेते त्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी प्रयत्नशील आहेत असं खुद्द वसंत मोरेंनी दोन तीनदा बोलून दाखवले. मंडळी, आता वसंत मोरेंना मनसेकडून पुण्याच्या खासदारकीची निवडणूक लढवण्याची इच्छा होती, पण एका बाजूला त्यांनी पुणे लोकसभेसाठी मोर्चेबांधणी सुरू केलेली असताना दुसऱ्या बाजूला राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला ठाकरेंनी मनसेकडून साईनाथ बाबर यांना लोकसभेसाठी प्रमोट करायचे संकेत दिले होते. तेव्हापासूनच मोरे धुमसत होते. असो, पण सध्या मोरेंकडे काय पर्याय आहेत आणि येत्या काळात पुणे लोकसभेच्या दृष्टीनं त्यांची भूमिका काय असू शकते त्या शक्यता आपण जाणून घेऊया. मोरेंपुढे असणारा सर्वात पहिला संभाव्य पर्याय आहे अजितदादा गटाचा. मंडळी, मशिदीवरील भोंग्यांच्या प्रकरणानंतर नाराज असलेल्या वसंत मोरेंना तत्कालीन काळात राष्ट्रवादी आणि शिवसेना पक्षातर्फे पक्षप्रवेशाच्या ऑफर देण्यात आल्या होत्या. एका कार्यक्रमात भेटल्यावर ajit pawar त्यांना म्हणाले होते की मोरे कधी येत आहे, वाट पाहतोय तुमची. त्याचवेळी मनसेतून राष्ट्रवादीमध्ये गेलेल्या रुपाली ठोंबरे पाटील म्हणाल्या होत्या, मोरेंनी जर आमच्याकडे यायचा निर्णय घेतला तर मी माझ्या भावाच्या पाठीशी आहे. तसं पाहिलं तर पुण्यात भाजप, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांची ताकद समान आहे. पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजितदादांची कमांड चांगली आहे. जर मोरेंनी अजितदादा गटाची वाट धरली तर पुण्यात अजितदादा गटाची ताकद वाढेल आणि तुलनेत वसंत मोरे यांना ही लार्ज स्केलचं राजकारण साधणं शक्य होईल. आगामी पुणे लोकसभेवर त्यामुळे मोठे उलटफेर होऊ शकतात. आता मोरे आणि अजितदादांचे सौहार्दपूर्ण संबंध पुणेकरांना चांगलेच ज्ञात आहेत. पण गंमत म्हणजे महायुतीमध्ये पुणे लोकसभेसाठी आधीच मरमर चालू आहे. त्यामुळे अजितदादा गट किंवा eknath shinde गटात जाणं हे पाऊल मोरेंच्या पुढील राजकीय वाटचालीच्या दृष्टीनं योग्य ठरणार नाही. त्यामुळे वसंत मोरे आगीतून उठून फुफाट्यात याप्रमाणे स्वतःच्याच पायावर पुन्हा धोंडा मारून घेणार नाहीत असं बोललं जाते. दुसरा संभाव्य पर्याय म्हणजे sharad pawar गटाचा. काही दिवसांपूर्वी वसंत मोरे यांनी sharad pawar यांची भेट घेतली होती. मिळालेल्या माहितीनुसार sharad पवारांनी काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांसोबत बारामती लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक घेतली होती. या बैठकीला अचानक वसंत मोरे यांनी उपस्थिती लावली. sharad पवारांसोबत दोन मिनिटे चर्चा करून ते निघून गेले.
ती भेट सामाजिक कामासाठी असल्याचं वसंत मोरे यांनी सांगितलं असलं तरी त्या दोन मिनिटाच्या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं, pune loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीची चर्चा झाली का, वसंत मोरे हे शरद पवारांसोबत जाणार असं तेव्हाच ठरलंय का, असे अनेक प्रश्न तेव्हापासून विचारले जात होते. त्यावर वसंत मोरे यांनी एवढंच सांगितलं की आम्ही सुप्रियाताईंना कामानिमित्त भेटायला गेलो होतो, पण अचानक आमची भेट साहेबांशी झाली. आता sharad pawar गटाच्या राष्ट्रवादी पक्षाची जी अवस्था आहे ती पाहता मोरेंसारखा पॉवरफुल नेता शरद पवारांना मिळाला तर ती गोष्ट पवारांच्या पक्षासाठी कात टाकणारी गोष्ट ठरेल असं राजकीय जाणकार सांगतात. तसंच मोरेंसाठी ही सेफ गेम ठरू शकते. तिसरा संभाव्य पर्याय म्हणजे ठाकरे गट. एका ठाकरेंची साथ सोडल्यानंतर वसंत मोरे दुसऱ्या ठाकरेंकडे परततील का याबद्दल प्रश्नचिन्ह आहेच. पण मागं पुण्यातील एका कार्यक्रमात बोलताना शिवसेनेचे नेते संजय राऊत मोरेंना म्हणाले होते, चांगलं काम करताय, पुन्हा नक्की भेटू. तर uddhav thackeray मुख्यमंत्री असताना ते वसंत मोरेंना म्हणाले होते की वसंत मोरे आमच्याकडे येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे. अर्थातच मोरे जर ठाकरे गटात जॉईन झाले तर पुण्यातही ठाकरेंना त्यांची पावलं आणखी मजबूत करण्यात मदत होईल. आता मोरे काँग्रेसमध्ये जायच्या आधी सुद्धा विचार करतील असं म्हणलं जाते, कारण सध्या त्यांचे जुने सहकारी रवींद्र धंगेकर यांनी पुणे काँग्रेसमध्ये त्यांचं चांगलंच बस्तान बसवले. पण तिकीट मिळणार असेल तर वसंत मोरे तोही मार्ग पत्करू शकतात. पण असो, एकूणच काय स्वतःचं वेगळं वजन राखून ठेवण्यात वसंत मोरे कायमच यशस्वी ठरले. त्यांची एकूण सर्वपक्षीय बार्गेनिंग पॉवर जबरदस्त आहे. पण pune loksabha जिंकण्यासाठी मोरेंकडे कोणते प्लस आणि मायनस मुद्दे आहेत त्यावरही थोडक्यात नजर टाकूया. मागं बोलताना वसंत मोरे म्हणाले होते की पुण्याने ठरवलं तर ते मनसेचा पहिला खासदार संसदेत नक्कीच पाठवू शकतात. आता राजकारण हा अंदाजपंचे खेळता येणारा खेळ बिलकुल नाही. या खेळात वर्षानुवर्षे मुरलेले खेळाडू वेगवेगळे डाव टाकत असतात. पुणे लोकसभेचा विचार करता मागील काही वर्षात इथे भाजपचं वर्चस्व आहे. सुरेश कलमाडी यांची सद्दी संपवल्यानंतर भाजपने या ठिकाणी मजबूत पाय रोवले. त्यानंतर काँग्रेसला म्हणावा असा तगडा उमेदवार या ठिकाणी मिळाला नाही. या मतदारसंघावर भाजप किंवा काँग्रेसचं वर्चस्व असल्यानं इतर उमेदवार निवडून येण्याच्या शक्यता कमी राहतात. मागील काही निवडणुकात जागा वाटपातही ही जागा शिवसेना किंवा राष्ट्रवादीकडे गेलेली नाही. दोन हजार चोवीस साठी भाजपतर्फे मुरलीधर मोहोळ, devendra fadnavis ते अगदी नरेंद्र मोदींचं नाव पुण्यासाठी चर्चेत आहे. त्यातल्या त्यात मोहोळांचं तिकीट इथं कन्फर्म आहे. अर्थात म्हणूनच लोकसभेच्या उमेदवारीची अपेक्षा असेल तर मोरे तात्या भाजपमध्ये जाणार नाहीत. तर काँग्रेसतर्फे रवींद्र धंगेकर, अरविंद सावंत, संग्राम खोपडे, मोहन जोशी ते अगदी प्रवीण गायकवाडांच्या नावांचीही चर्चा इथून आहे. त्यामुळे सध्या तरी वसंत मोरे कुठेच तुल्यबळ प्रतिस्पर्धी वाटत नाहीत. वसंत मोरे यांनी ज्या हडपसर मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवली तो हडपसर मतदारसंघ शिरूर लोकसभेत मोडतो. त्यामुळे पुणे भागात मनसे आणि पर्यायाने मोरे यांना लाखभर मतांच्या वर मतं मिळवणं वाटतंय तेवढं सोपं असणार नाही. शिवाय मनसे हा महाविकास आघाडी किंवा महायुतीचा घटक पक्ष नाही, त्यामुळे मोरेंचं निवडून येणं अतिशय खडतर असं आहे असंही काही राजकीय विश्लेषक सांगायचे. कारण मोठ्या निवडणुकांसाठी जनाधार असलेला किंवा इलेक्टिव्ह मेरिट असणारा पक्ष म्हणून मनसेकडे अजूनही पाहता येत नाही.
ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि म्हणूनच वसंत मोरे यांच्या खासदारकीचा प्रवास तितका सोपा नाहीये हे तितकंच खरं आहे. पण वसंत मोरे जर उद्या राष्ट्रवादी sharad pawar गट किंवा ठाकरे गटात गेले तर मग त्यांना आमदारकीसाठी संधी मिळूही शकते आणि या नेत्यांचं पाठबळ त्यांचं इलेक्टोरल मेरिट वाढवू शकतं. सध्या हडपसरमधून राष्ट्रवादीचे चेतन तुपे आमदार आहेत. त्यांच्या भूमिका फार उघड नाहीत. आता ते उभे राहिले तर त्यांच्याविरुद्ध वसंत मोरे निवडणूक लढवू शकतात. अर्थात आज वसंत तात्या मोरे यांची क्रेज पाहता निवडणुकीच्या निकालात उलथापालथ करण्याची क्षमता ते ठेवतात एवढं मात्र निश्चितपणानं म्हणता येईल. पण आता राजीनाम्यानंतर वसंत मोरेंची पुढची भूमिका नेमकी काय असणार? ते दुसऱ्या पक्षाकडून लोकसभेची तयारी करतील का? त्यांनी मनसेला सोडल्यानंतर त्यांच्यापुढे कोणते पर्याय आहेत? वसंत मोरे यांनी दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक लढवली तर ते निवडून येऊ शकतात का? ते कधी पुण्याचे खासदार होऊ शकतात का? आणि तुमच्या लेखी त्यांनी कुठल्या पक्षात जायला हवं? भाजप, sharad pawar गट, अजितदादा गट, ठाकरे गट, शिंदे गट की काँग्रेसमध्ये? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.